गड्ड्यापेक्षा थिगळ बरे, परंतु ते थिगळसुद्धा नीट पाहिजेत. असा प्रकार डोणगावमधील बसस्थानकावर राज्य महामार्गावर घडला आहे. डोणगाव राज्य डोणगाव बसस्थानकावर राज्य महामार्गावर एक मोठा गड्डा पडला होता आणि ते बऱ्याच महिन्यापासून ते गड्डा असल्यामुळे बऱ्याच वृत्तपत्रामध्ये त्याचे वृत्त प्रकाशित झाले होते. आणि वृत्त प्रकाशित झाल्यानंतर शासकीय अधिकाऱ्यांना याची जाग आले आणि त्यांनी एका ठेकेदाराला ते गड्डे मुंजवण्यासाठी पाठवले. आणि ते गड्डे मुंजवण्यासाठी सकाळी सहा वाजता अकरा मार्च रोजी सकाळी सहा वाजता ते आले आणि त्यांनी ते गड्डेसुद्धा मुजवले. म्हणजे गड्ड्यापेक्षा थिगळ बरा, परंतु ते थिगळसुद्धा नीटनेटका नव्हता. कारण त्या ठिकाणी गड्ड्यामध्ये जे मटेरियल टाकत होते ते मटेरियल बी निकृष्ट दर्जाचे होते आणि ते फक्त काहीतरी थुक्याला थुका लावायचा आणि काम करून जायचं. कारण त्या गड्ड्यामध्ये माती साफ फक्त तात्पुरती केली आणि त्या ठिकाणी पहिले त्या ठिकाणी डांबर टाका पाहिजे होता, तर त्यांनी डांबर न टाकता त्या ठिकाणी एम एम एमरसॉल असं काहीतरी नावाचं लिक्विड टाकलं आणि ते लिक्विडसुद्धा इतकं पातळ टाकलं की कुठे टाकलं कुठे पडलं कुठे पडलं नाही. आणि ते मातीवर पडल्यामुळे हे जे मटेरियल डांबर मिक्स जे चुरी टाकत होते ते सुद्धा त्याला पकडत नव्हती. आपण हे बघू शकता की या गड्ड्यामध्ये मटेरियल टाकून दिलं आणि ते मटेरियल इतकं हार्ड झालं होतं की ते त्यांना तिकासानं फावड्यानं तिकासानं फोडायचं काम पडलं आणि ते पसरावायचं काम पडलं. कारण ते मटेरियलच इतकं हार्ड झालं होतं की ते सहसा यांना हे होत नव्हतं, म्हणजे फावड्यानं पसरवत नव्हतं. आपण हे बघू शकता की कसे ढेकळं झालेले होते या ठिकाणी. असे ढेकळं झाले होते की ते मजुरांना पसरत नव्हते. आणि हे बघा, हे लिक्विड टाकलं होतं एमरॉल एमरसॉल काय नावाचं, ते म्हणजे पायानं जर घासलं तर पाय बी जर ठेवला त्याच्यावर तर ते चिटकत नव्हतं. तर हे मटेरियल चिटकल कसं, हे एक नवल होतं. कारण आम्ही ते पायानं असं घासून पाहिलं तर ते पूर्ण असं निघत होतं आणि निघत असल्यामुळं, आणि हे बघा काही ठिकाणी ते मटेरियल म्हणजे ते लिक्विड पडलं सुद्धा नव्हतं. तसंच हे पहा, हे पायानं आम्ही काढून पाहिलं, हे बघा पूर्ण निघत होतं, ते पूर्णतः निघत होतं. हे फक्त गड्डा तर मुंजवायचा, जनतेला दाखवायचं आम्ही गड्डा मुंजला, परंतु जनतेला बेवकूफ बनवून हा गड्डा मुंजायचा. कारण हे बघा, हे लिक्विड मातीवरच टाकल्यामुळे हे पूर्ण पायाने निघत होतं. हे बघा, आम्ही पाय घासून पाहिलं त्याच्यावर, हे बघा कारण जे काम करणार होते त्यांचं म्हणणं होतं की बा आम्हाला अधिकाऱ्यांना, आमच्या ठेकेदारांना सांगितलं की बा अधिकाऱ्यांना आपल्याला सांगितलं ते गड्डा मोजायचा, हे आमचं काम नाही, तरीसुद्धा अधिकाऱ्यांना सांगितल्यामुळं आम्ही हे बुजत आहोत. आणि हे बघा, हे ॲमरॉल कसं मातीवरच टाकू लागले ते एमरसॉल नावाचं लिक्विड आपण बघू शकता. कारण या पद्धतीने लिक्विड टाकायचं आणि याच्यावर मटेरियल टाकायचं म्हटल्यानंतर किती दिवस टिकणार? हां, अहो हे गड्डे मोजासाठी अधिकारी लोक एका ठेकेदाराला सांगतात, ज्या ठेकेदाराचं काम चालू आहे त्याला म्हणतात जा तिथं हे करून मोजून टाका, आणि हे ठेकेदार वरच्यावरी हे गड्डा मोजतात थातूर मातूर, कारण याचं बिल निघत नाही. हे फुकटमध्ये गड्डे मोजले जातात, अधिकारी लोक यांच्याकडून फुकटमध्ये करून घेतात आणि नंतर दाखवून देतात की बा आम्ही हे गड्डे मोजले, याची बिल डागडुगी केली, याची बिल काढून घेतात. परंतु हे ठेकेदाराकडून फुकटमध्ये मोजून घेतात, हे गड्डे थिगळ फुकटमध्ये लावून घेतात, कारण ठेकेदाराची बिलं काढणे असतात, त्यामुळे बिचारे ठेकेदारसुद्धा काही बोलत नाहीत, जसं मटेरियल आलं तसं टाकून देतात. आणि हे अधिकारी लोक यांना सवयच पडलेली आहे वरच्या वरी काम करून घ्यायची, तेच बरं आहे. म्हणजे सांगायचा अर्थ की बा गड्ड्यापेक्षा थिगळ बरे, परंतु ते सुद्धा नीटनेटके नाही, कारण अधिकारी लोक हे आपल्याला माहीतच असतात कसे असतात, तर सांगायची काही आवश्यकता नाही. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव.